वयाच्या 40शीपर्यंत शेतीचा गंधही नाही, पण अचानक शहरातून पिसात्री तालुका पन्हाळासारख्या अतिवृष्टीच्या दुर्गम खेड्यात जाऊन केवळ शेतीला वाहून घेत शेतीशास्त्र शिकत अवघ्या 16 वर्षात मातीचं आरोग्य, नवनवीन पिकं, शेतीत विविध प्रयोग करताना या क्षेत्रात आपला विशेष ठसा उमटवणारे दत्त दालमिया साखर कारखान्याचे पिसात्री तालुका पन्हाळ्यातील शेतकरी मिलिंद रंगराव पाटील ननुंद्रेकर यांना नवी दिल्ली येथे केंद्रीय ग्राहक व्यवहार, अन्न आणि सार्वजनिक वितरण मंत्री श्रीमती निमुबेन बांभणिया यांच्या हस्ते गौरवण्यात आलं. पाटील यांचा सन्मान करण्यात आल्यानं कोल्हापूरची मान उंचावली गेली आहे. कॅनॉट प्लेस इथल्या ताजमहल हॉटेलमध्ये हा शानदार सोहळा नुकताच संपन्न झाला. यावेळी महाराष्ट्र, कर्नाटक, उत्तर प्रदेश राज्यातील सहा शेतकऱ्यांना सन्मानित करण्यात आलं. पाटील हे बोनसुक्रो लंडनचे नामांकन प्राप्त शेतकरी आहेत. संपूर्ण महाराष्ट्रात याचं नामांकन केवळ दालमिया भारत शुगर्स आसुर्ले पोर्लेच्या साखर कारखान्याला लाभलं आहे. या माध्यमातून शेतकऱ्यांसाठीच्या नामांकनाचे पाटील हे मानकरी ठरले आहेत. त्यामध्ये आधुनिक तंत्रज्ञान अवलंबित शेती, मातीचं आरोग्य संवर्धन, पर्यावरण संरक्षणासह अनेक विधायक गोष्टींच्या नोंदी घेतल्या जातात. त्याशिवाय सॉलिडरी डॅड ही NGO संस्था आणि दालमिया शुगरच्या माध्यमातून राबवण्यात आलेल्या शाश्वत ऊस विकास कार्यक्रमात सुद्धा पाटील यांनी भरीव असं योगदान दिलं होतं. उल्लेखनीय ऊस प्रात्यक्षिक प्लॉट, बियाणं निवड तसेच शेतीतल्या विविध अवजारांची निर्मिती, शेतीबद्दलचा सकारात्मक दृष्टिकोन याविषयीची गावोगावी व्याख्याने, शेतीमालाचं थेट विक्री धोरण याविषयी त्यांचा अभ्यास अनुकरणीय ठरला आहे. या सर्वाची नोंद घेत बेनसुक्रो सॉलिडरी डॅड आणि दालमिया भारत शुगर्स आसुर्ले पोर्ले युनिट यांच्या सहयोगानं नवी दिल्ली येथील Coalition for Responsible Sugarcane India या संस्थेमार्फत फार्मर्स विथ बेस्ट प्रॅक्टिसेस हा बहुमान श्री मिलिंद पाटील यांना मिळाला. यासाठी श्री पाटील यांना दालमिया भारत शुगरचे unit head S Rangaprasad, assistant general Ken Sangram Patil, senior manager Ken Shivprasad Desai तसेच डेव्हलपमेंट अधिकारी प्रसाद मिरजकर यांचं मार्गदर्शन लाभलं आहे.